लग्न समारंभाच्या ठिकाणी घेतला चार चाकीने अचानक पेट. सुदैवाने या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. दहिवडी येथे गोंदवले रोड नजीक चैतन्य पानपोईच्या पुढील बाजूस असलेल्या लग्न समारंभासाठी सजवून आणलेल्या चारचाकी गाडीने अचानक पेट घेतला. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून गाडी सत्तर टक्के पेटल्याने मोठी वित्तहानी झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहितीनुसार चव्हाण जाधव परिवाराच्या विवाह सोहळ्यासाठी नवरदेव घेऊन आलेली इर्टिगा क्रमांक एम एच अकरा डी एच सेहेचाळीस अठरा ही गाडी लग्न ठिकाणाहून सुमारे शंभर ते दीडशे मीटर अंतरावर उभी होती. लग्नापूर्वी नवरदेव देवदर्शन करून आल्यानंतर गाडी बाजूला उभी केली होती. गाडीत असणारे सर्व लोक उतरल्यानंतर ते लग्न समारंभाच्या ठिकाणी गेले आणि मंगलाष्टके सुरू झाल्यावर एकच गोंधळ निर्माण झाला व गाडीने अचानकच पेट घेतल्याचे लोकांच्या निदर्शनास आले. स्थानिक लोक आणि युवकांनी धावपळ करत बादल्या भरून आणत पाणी ओतून आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर शेजारी असणाऱ्या डाळिंबाच्या बागेतील असणारे बोर चालू करून पाणी मारत आग विझवली. जीवितहानी न झाल्याने स्थानिक लोकांनी आणि बघ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. पोलिसांना ही घटना अवगत होताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जळालेल्या गाडीचा पंचनामा केला. आपला आवाज न्यूज नेटवर्क, संदीप जठार, गोंदवले.